नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे.
हो शेठ, नाना फुलेचा गाळा कुठला आहे?
आज मार्केटमध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
नाना फुले, नाना फुलेचा गाळा कुठला आहे?
त्याचबरोबर आवकही मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते.
नाना फुले.
त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला होतात. झुपसगुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला होतात. पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजे ब्ल्यू डीजेसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालांसाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये ऐंशी तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील पर्पलसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला पासलीसाठी दर पाहायला होतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. चांगल्या मालासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. ची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः पंधरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. एका दुसऱ्या वकलसाठी सोळा रुपयापर्यंत देखील गोळ्या साईजमध्ये कांद्यासाठी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील कांद्यांचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे ते एक दोन रुपयाने चढ उतार आपल्याला बरेच दिवसापासून पाहायला होते.
तर मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. नंतर कांद्याची मागणी जर कमी झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते तीन ते चार रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी सहा ते सात रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी एक ते दोन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळतो. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे ते चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते एक ते दोन दोन रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला शेपूसाठी पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पस्तीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर कवळ्या मालासाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला कवळ्या मालाचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी पंधरा रुपयापासून देखील वा भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी सर्वांचा दर जे आहे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात.
किती आहेत? दहा सगळे किती आहेत?
डांगरची एक क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आपल्याला डांगरसाठी पाहायला मिळते.
चवळीची शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे येते साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील चवळीसाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते तीस रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते दहा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलके मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे आठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून पर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल
कोबी सहा रुपये, कोबी सहा रुपये.
हलक्या मालासाठी तीन ते चार रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत हलके हलक्या मालासाठी साधारणतः चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतो. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर हिरवी चायना काकडीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते काकडीसाठी सात ते आठ रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
परत राजाच्या बी आणल्या होत्या, राजाच्या बी आणल्या होत्या.
हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
नाही टाकलं होतं एक अकराचं उकल ना.
वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत तर हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील वालगेवाडीचे दर पाहायला मिळतात. फाफड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडीसाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे येते दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. कोणची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला एक दोन रुपयांनी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पपईसाठी झालेली पाहायला मिळते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पेरूसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात.